Lookup पहा, लुकअप म्हणजे शोधणे, शोध घेणे आणि मग शोधा म्हणजे सापडेल. मी एक्सेलमधील लुकअप फॉर्म्युलाबद्दल बोलतोय. तर लुकअपचे चार प्रकार आहेत. लुकअप, दुसरा व्ही Lookup, तिसरा H Lookup, चौथा X Lookup. ही सर्व सूत्रे म्हणजेच फॉर्म्युलाज एकदम सोप्या भाषेत आणि साध्या उदाहरणासह टप्प्याटप्प्याने मी या व्हिडिओमध्ये स्पष्ट केले आहे. तुम्हाला कुठे आणि कुठले सूत्र किंवा फॉर्म्युला लागू करायचा, तुमच्या सर्व शंकांचे निरसन झाले पाहिजे. आपण शून्यापासून म्हणजेच लुकअपपासून सुरुवात करू आणि अगदी प्रगत म्हणजेच ॲडव्हान्सपर्यंत म्हणजेच एक्स लुकअपपर्यंत जाऊन हा एक अतिशय शक्तिशाली व्हिडिओ आहे. तो खूप कामाचा आहे. या व्हिडिओमध्ये जे चार फॉर्म्युले आहेत ते किती शक्तिशाली आहेत ते तुम्हाला लक्षात येईलच. चारही सूत्रे म्हणजेच फॉर्म्युला सर्वोत्तम उदाहरणासह पूर्णपणे स्पष्ट केले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल अशी माझी अपेक्षा आहे आणि जर तुम्ही पहिल्यांदाच चॅनलला भेट देत असाल तर सबस्क्राईब करा. मी बागुजी बुरुड, तुमचा मित्र. चला तर अध्याय सुरू करूया. एक्सेल फाईल इथे ओपन करूया आपण. ही एक्सेल फाईल ओपन झालेली आहे. सर्वप्रथम तुम्ही इथे लुकअप फॉर्म्युला नीट समजावून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर step by step V lookup, H lookup आणि एक्स लुकअपकडे वळूया. थोडा वेळ देऊन पूर्ण व्हिडिओ पहा. माझी खात्री आहे 100% तुम्हाला हे समजेल. तर आता आपण प्रत्यक्ष टेबल ओपन केलेला आहे. तर इथे पहा, ह्या टेबलमध्ये तीन कॉलम आहेत. प्रॉडक्ट ID, name आणि सेल असे तीन कॉलम आहेत. तर अशी फाईल खूप मोठी असू शकते. मी इथे उदाहरणादाखल ही छोटी फाईल घेतलेली आहे, पण इथे खूप मोठी फाईल असू शकते, हजारो ओळींचा डाटा असू शकतो, कॉलमही जास्त असू शकतात. इथे मी 3 कॉलम आणि 10 ओळी फक्त घेतलेला डाटा आहे. तर यामधूनच आपण हे लुकअप पूर्णपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता इथे पहा, प्रॉडक्ट ID लिहिला आहे आणि ह्या प्रॉडक्ट IDचा आधार घेऊन ह्या टेबलमधून आपल्याला हवी ती व्हॅल्यू किंवा रिझल्ट किंवा माहिती आपल्याला इथे काढायची आहे. तर इथे सेल आहे, सेलचा इकडे कॉलम कोणता आहे, हा सेलचा कॉलम आहे. तर इथे आपल्याला इथे सेल काढायचा आहे, तर आपण एक फॉर्म्युला लिहिणार आहे त्यासाठी. तर हा फॉर्म्युला लिहिताना इक्वल टू साईन पहिले येतं आणि पहिल्यांदा आपण लुकअप पाहणार आहोत. तर लुकअपसाठी आता हे लुकअप आलेलं आहे, पण इथे दोन प्रकारे फॉर्म्युला मांडायला सांगितलेला आहे. तर हे दोन प्रकार वेगवेगळे पाहणार आहोत आपण. पहिला आहे लुकअप व्हॅल्यू, लुकअप व्हेक्टर आणि रिझल्ट व्हेक्टर. दुसरा आहे लुकअप व्हॅल्यू आणि ॲरे. तर आता आपण हा दुसरा पाहणार आहोत, त्यातलं लुकअप व्हॅल्यू आणि ॲरे पाहायचे. आता लुकअप व्हॅल्यू म्हणजे काय, तर जी व्हॅल्यू आपण ह्या टेबलमध्ये शोधणार आहोत ती लुकअप व्हॅल्यू. तर आपल्याकडे इथे ही लुकअप व्हॅल्यू आहे, म्हणून याच्यावर आपण आता क्लिक करू. फॉर्म्युला लिहितोय आता आपण, याच्यावर क्लिक केलं, इथे F3 आलं. F3 म्हणजे काय, F column आहे आणि 3 नंबरची रो आहे, F3 आलं. तर इथे लुकअप व्हॅल्यू आपण मांडलेली आहे. हां, तर आता इथे कॉमा द्या, कारण एक आर्ग्युमेंट संपल्यावर कॉमा द्यायचा म्हणजे पुढच्या आर्ग्युमेंटला जातो आपण. आता इथे पहा, हे पहिलं आर्ग्युमेंट मी कॉमा काढला, पहिलं आर्ग्युमेंट इथं हायलाईट दिसते. इथे कॉमा दिल्यानंतर ते हायलाईट होणं बंद होईल आणि पुढचं हायलाईट होतं, म्हणजे तुम्हाला आता इथे इथली व्हॅल्यू द्यायची. आता ॲरे, ॲरे म्हणजे काय, तर ॲरे म्हणजे हे टेबल आहे पूर्ण, हे टेबल आहे पूर्ण. आता लुकअपमध्ये एक नियम आहे, लुकअपमध्ये एक नियम आहे की हे टेबल जे सिलेक्ट करायचं आहे, हे टेबल जे सिलेक्ट करायचं आहे ते हेडिंग सोडून सिलेक्ट करा. तर आता आपल्याला सेल ही व्हॅल्यू मिळवायची आहे, ह्या B2 B002 ह्या प्रॉडक्ट IDने आपल्याला सेल व्हॅल्यू मिळवायची. तर आता आपल्याला ॲरे म्हणजे टेबल द्यायचे, हे टेबल दिलं आपण, टेबल दिलं. आता आपल्याला ब्रॅकेट क्लोज करायचं आहे, हे ब्रॅकेट क्लोज झालं आणि इथे एंटर मारलं. एंटर मारल्यानंतर आपल्याला ही व्हॅल्यू मिळाली. तर ही व्हॅल्यू कशी शोधली, इथे आपल्या शोध मोहीम काय होती की ही व्हॅल्यू शोधायची आहे B002, ती कुठून शोधायची आहे, तर पहिल्या कॉलममधून, पहिल्या कॉलममधून शोधायची. तर ह्या पहिल्या कॉलममध्ये B2 सापडल्यानंतर इथे थांबला आणि मग व्हर्टिकल शोध संपल्यावर इथे आडवं त्यांनी इथे सुरू केलं की त्याच कॉलमच्या पुढच्या ओळीमध्ये कुठल्या कॉलममध्ये आपली व्हॅल्यू आहे जी शोधायची आहे ती, तर ती व्हॅल्यू इथे आहे. तर इथे जी व्हॅल्यू आहे ती इथे त्यांनी शोधून दिलेली आहे आपल्याला. आता इथे एक दुसरा नियम पाहायचा आहे तुम्हाला की इथं पहिल्या व्हॅल्यूमध्ये आपल्याला शोध घ्यायचा असेल आणि उत्तर शेवटच्या कॉलममध्ये पाहायचं असेल तर हा पूर्ण टेबल आपल्याला सिलेक्ट करावा लागेल. तर हा एक त्याचा नियम झाला की पहिल्या कॉलममध्ये शोध घ्या आणि शेवटच्या कॉलममधून उत्तर मिळेल. तर अशा प्रकारे हे आपण इथे फॉर्म्युला मांडलेला आहे आणि ह्या फॉर्म्युल्याने हे उत्तर मिळाले. आता आपण इथे समजा इथे बदललं तर B005 केलं, एंटर केलं तर B05005ला असलेली व्हॅल्यू सेलमधली इथे त्यांनी दाखवली. असं कुठलाही नंबर घेतला आपण तरी ती व्हॅल्यू मिळणार आहे. 9, ही 9ची व्हॅल्यू मिळाली आपल्याला. तर अशा प्रकारे हा पहिला जो फॉर्म्युला आहे तो इथे दाखवला गेला आहे. यामध्ये एकच विषय लक्षात ठेवायचा की हेडिंग सोडून टेबल सिलेक्ट करायचा आणि जी व्हॅल्यू शोधायची तो आपला पहिला टेबल असला पाहिजे, पहिला कॉलम असला पाहिजे. जी व्हॅल्यू शोधायची तो आपला पहिला कॉलम असला पाहिजे आणि ज्या व्हॅल्यूचा रिझल्ट मिळवायचा आहे तो आपला शेवटचा कॉलम असला पाहिजे. लक्षात ठेवा, हे पुढे तुम्हाला स्पष्ट होणार आहे. तर आता आपण इथे काय पाहणार आहे, प्रॉडक्ट IDवरून नेम शोधणार आहे. प्रॉडक्ट IDवरून नेम शोधणार आहे. तर आता इथे आपण B004 असा प्रॉडक्ट ID देऊया. आपण इथे नेम शोधणार आहोत, इथे आपण फॉर्म्युला लिहिणार आहोत. तर त्यासाठी इक्वल टू साईन आलं, लुकअप आलं. आता काय पाहिजे आपल्याला, आपण दुसरा हे पाहतोय, लुकअपचा दुसरा व्हॅल्यूज काय घ्यायच्या तिथे फॉर्म्युल्यामध्ये हे पाहतोय. तर लुकअप व्हॅल्यू कुठली आपली आता ह्या याच्यात टेबलमध्ये, तर ही लुकअप व्हॅल्यू ती इथे आली F6. आता हे आर्ग्युमेंट संपल्यानंतर आपण कॉमा देऊ. कॉमा दिल्यानंतर पुढचा आर्ग्युमेंट ओपन होते, ओपन म्हणजे ॲक्टिव्ह होते. तर आता आपल्याला ॲरे द्यायचे, तर आपण ॲरे देऊया. हेडिंग सोडून ॲरे दिलं, हे टेबल पूर्ण दिलं आपण, एंटर केलं, उत्तर काय आलं पहा. आपल्याला प्रॉडक्ट IDवरून नेम शोधायचं होतं, तर प्रॉडक्ट ID काय आहे आपला 4. 4वरून नेम देण्याऐवजी आपल्याला काय उत्तर मिळालं, 610 हे सेलमधलं. म्हणजे आपण आता जो सिलेक्ट केला होता त्या टेबलमध्ये पहिल्यामधून शोध घेतला आणि शेवटच्यामधून उत्तर दिलं, म्हणून हे उत्तर आले. तर आपण टेबल शोध जी व्हॅल्यू शोधायचे त्याप्रमाणे टेबल सिलेक्ट केला पाहिजे. तर आता पहा, परत आपण फॉर्म्युला मांडूया. Lookup व्हॅल्यू, कॉमा दिला. आता आपल्याला काय पाहायचं आहे? नेम पाहायचं आहे. नेम पाहायचं आहे तर आपल्याला नेमपर्यंतचाच टेबल सिलेक्ट करावा लागेल. म्हणजे हा पहिला कॉलम होईल, हां, टेबलमधला पहिला कॉलम होईल आणि हा शेवटचा कॉलम होईल. तर लुकअप, हे लुकअप आलं. लुकअप आल्यानंतर कुठली व्हॅल्यू लुकअप करायची आहे तर ही, कॉमा दिला आणि आता आपल्याला नाव शोधायचं आहे, ते नाव कुठल्या कॉलममध्ये आहे हे, म्हणजे हा आपला कॉलम टेबलमधला शेवटचा असला पाहिजे, म्हणून आपण कॉलम सिलेक्ट करताना अशा प्रकारे करणार आहोत. हे ब्रॅकेट क्लोज केलं आणि आपलं उत्तर आलं. हे उत्तर आलं आपलं. आता इथे तर इथे काय पाहिलं आपण की प्रॉडक्ट IDचं नाव शोधायचं असेल, प्रॉडक्ट ID देऊन नाव शोधायचं असेल तर नेम हा कॉलम शेवटचा असला पाहिजे, म्हणजे हा नावाचा कॉलम शेवटचा असला पाहिजे. तेच आता आपण पाहिलं. पुढे जाऊया. प्रॉडक्ट ID, इथे प्रॉडक्ट ID देऊया, B004 दिला. हे आलं नाव, हे आलं नाव. तर अशा प्रकारे आपण शोधू शकतो. आता नावावरून सेल शोधायचं आहे आपल्याला, नावावरून सेल शोधायचं आहे. तर आपल्याला इथे फॉर्म्युला मांडावा लागेल, इथे फॉर्म्युला मांडावा लागेल. हे काय आहे? इक्वल टू लुकअप, लुकअप आलं, फाइंड करायची लुकअप व्हॅल्यू काय आहे ही आहे, कॉमा दिला. आता आपल्याला लुकअप व्हॅल्यू जिथं शोधायची आहे तो कॉलम पहिला पाहिजे आणि लुकअप व्हॅल्यू रिझल्ट जो मिळायचा आहे आपल्याला तो कॉलम शेवटचा पाहिजे. तर आता इथे पहिला कॉलम आपल्याला हा घ्यावा लागेल, नेमनी शोधतोय ना आपण, हा घ्यावा लागेल. एंटर. हे अमित, अमित 450 आहे. त्याच्यानंतर इथे समजा आपण सागर घेतलं तर सागरची व्हॅल्यू आली 520. तर अशा प्रकारे आपण शोधतो. पण आता इथे मी थोडं बदल करणार आहे. बदल याच्यासाठी की आपल्याला फॉर्म्युला समजून घ्यायचे आहे ना, त्यातले नियम समजून घ्यायचे. तर त्यासाठी मी काही व्हॅल्यू वरती घेतोय. हे पहा, तर ह्या व्हॅल्यू वरती आल्या. आता टेबल 1, 2, 3, 4 आणि 7, 8, 9, 5, 6 आणि 10 अशा सिक्वेन्समध्ये असा झालेला आहे टेबल आपला. आता इथे काय व्हॅल्यू दिसते? 9, बुक 9 ही व्हॅल्यू पाहिजे आपल्याला इथे सेलमध्ये. तर ह्या 9च्या पुढे 320 आहे, 320 आलेलं नाही. आपण आता सुरुवातीपासून थोडं समजून घेणार आहोत हा प्रकार. इथे व्हॅल्यू दिली 3, समजा 3, तर 3ला काय येईल पहा. इथे 9ला व्हॅल्यू चुकली होती, 3ला काय येईल पहा. 3ला बरोबर आली. इथे 4 केली, 4ला काय आहे? 610, ही बरोबर आली. आता इथे आपण 5 करू, 5ला काय येईल? 5ला पण 610 दाखवली. 5ची व्हॅल्यू काय आहे? 248. 5ला पण 610 दाखवली. आता इथे शोध घेताना हा B005 product ID आहे, याचा शोध घेताना हे व्ही लुकअप काय करणार आहे, तर इथून सुरुवात करणार शोध घ्यायला. B1, B2, B3, B4 आणि B5. B5 नाही आहे इथं, B7 आला, मग तो इथेच थांबणार. त्याला पाहिजे ती व्हॅल्यू मिळाली नाही, तिथेच थांबणार तो. आणि मग थोडं मागे वळून पाहणार आणि मागचा जवळचा जो ID आहे त्या IDच्या पुढे असलेली व्हॅल्यू तो आपल्याला देणार. तर आता 5मध्ये 5 ही पाहताना 5ची व्हॅल्यू इथं 248 असली तरी 248 दिली नाही, तर ती कुठली दिली? 4ची दिली. म्हणजे 5 इथे व्हॅल्यू मिळाली नाही आणि म्हणून तो इथेच थांबला आणि मागच्या कॉलममध्ये जाऊन ती व्हॅल्यू दिली. तर असं हे लुकअपमध्ये सर्च केला जातो. त्याचाच अर्थ असा की लुकअपमध्ये जेव्हा जी व्हॅल्यू ज्या कॉलममध्ये शोधायची जी व्हॅल्यू म्हणजे ही B005 ही ह्या कॉलममध्ये शोधायची असेल तर हा कॉलम असेंडिंग सिलेक्ट असला पाहिजे. हा कॉलम असेंडिंग सिलेक्ट असला पाहिजे. तर हा रूल आहे लुकअपमध्ये. ओके, तर आता आपण थोडं पुढे जाऊया. लुकअपचाच प्रकार इथे पाहणार आहोत आपण. आता इथे आपण B4 B004 ID घेतलेला आहे. आपल्याला सेल पाहायचा आहे, तर पाहता इथे B004 ID घेऊन सेल जर शोधायचा असेल तर आपल्याला इथं थोडं वेगळं पाहायचं आहे. इथं पहिल्यांदा लुकअप व्हॅल्यू तर आहे तीच द्यावी लागेल आपल्याला. इथं इक्वल टू साईन नंतर लुकअप यायला पाहिजे. त्याच्यानंतर आपली लुकअप व्हॅल्यू जी आहे ते आता आपण वरचं टेबल पाहणार आहे. याच्यातलं ह्या वरच्या व्हॅल्यूजमधून आपण हे सिलेक्शन करणार आहे. मी मागाशी म्हटलं होतं आपण पहिल्यांदा ही खालची व्हॅल्यूज पाहणार आहोत आणि नंतर वरच्या व्हॅल्यूज पाहणार आहोत. तर ते आता आपण पाहतोय. लुकअप व्हॅल्यू, लुकअप व्हॅल्यू सेमच, ही लुकअप व्हॅल्यू घेतली, कॉमा दिला, नंतर लुकअप व्हेक्टर. आता लुकअप व्हेक्टर काय आहे, तर ही जी लुकअप व्हॅल्यू आहे ती व्हॅल्यू जिथं शोधायची आहे ते लुकअप व्हेक्टर. आता हे लुकअप व्हेक्टर देताना कॉलम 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 असं द्यावं लागतं. इथे वेगळं देतोय आपण, आता कॉलम कॉलम असंच देतोय. पहिल्या पार्टमध्ये आपण काय पाहिलं, फ्रॉम टू असं सिलेक्ट केलं, पण इथे तसं नाही करणार आपण. हे हा कॉलम दिला, हां, कॉमा दिला. आता पुढच्या याला गेलो, रिझल्ट व्हेक्टर. रिझल्ट व्हेक्टर काय आहे, आपल्याला पाहायचं आहे सेल व्हॅल्यू. तर रिझल्ट व्हेक्टर हा झाला, हा झाला रिझल्ट व्हेक्टर. कॉमा, कॉमा नाही, इथे ब्रॅकेट क्लोज केलं आणि एंटर केलं, एंटर केलं, हे वरती गेलं जरा. तर B4ला ही व्हॅल्यू आली, B4ला ही व्हॅल्यू आली. आता पहा इथं B5 आपण करूया. B5 केलं, B5ची व्हॅल्यू आली. इथे पण हा पहिला ज्यामध्ये लुकअप व्हॅल्यू पाहिजे तो कॉलम असेंडिंग सिलेक्ट असला पाहिजे, अन्यथा पहिल्या कॉलममध्ये जसं आपण पाहिलं तसा तो मध्ये त्याची जी व्हॅल्यू आहे तिथं आल्यानंतर तिथं ती सापडली नाही तर तो मागे फिरतो आणि मागच्या कॉलममधली व्हॅल्यू देतो. आता इथं नेमवरून प्रॉडक्ट ID शोधायचं आहे. इथं थोडं वेगळं आहे पहा, नेमवरून प्रॉडक्ट ID शोधायचं आहे म्हणजे इथून हे शोधायचे आहे आपल्याला. म्हणजे हा लुकअपमधील व्हेक्टर पार्ट जो आहे, व्हेक्टर पार्ट, याला व्हेक्टर पार्ट म्हणूया आपण, कारण याच्यात व्हेक्टर व्हॅल्यू असं म्हटलेलं आहे. तर हा व्हेक्टर पार्ट आहे ना, हा रिव्हर्स जातो, रिव्हर्स जातो. लुकअप तसं रिव्हर्स जात नव्हतं, पहिला पार्ट जो पाहिला तो रिव्हर्स जात नव्हता. हा आता हा दुसरा नियम आहे, व्हेक्टर रिव्हर्स जातो, कारण व्हेक्टरला आपण एक एक कॉलम सिलेक्ट करतोय. तर आता इथे आपण एक B005 घेतला. Lookup product ID, sorry इथे काय घ्यायला लागणार आहे, नेम घेणार आहे आपण. इथे नेम घेणार आहे अमित 1, अमित 1 हे नाव झालं. तर ही आपली लुकअप व्हॅल्यू आहे. आता आपल्याला काढायचं आहे प्रॉडक्ट ID. आता आपल्याला काय काढायचं आहे, प्रॉडक्ट ID. तर इथे आपण फॉर्म्युला मांडणार आहे. काय व्हॅल्यू शोधायची, अमित नाव, नाव नेम कॉलममध्ये शोधायचं. तर लुकअप व्हेक्टर हे झालं, त्याला कॉमा दिला. रिझल्ट व्हेक्टरला आलो आपण. रिझल्ट व्हेक्टर काय आपल्याला काय पाहिजे, प्रॉडक्ट ID पाहिजे. हे आपलं आलं रिझल्ट व्हेक्टर. इथे आपण ब्रॅकेट बंद करणार. ओके, हे पहा अमितला B001 असा प्रॉडक्ट ID आहे. आता इथे दुसरं नाव देऊया, उद्धव, उद्धवला काय 8, एंटर, B008 आलं. तर असं व्हेक्टर लुकअपमधलं व्हेक्टर हा पार्ट रिव्हर्स पण जाऊ शकतो आणि त्याला लुकअप व्हॅल्यू जी सिलेक्ट करायची ती कॉलम कॉलममधून सिलेक्ट करायची. तर अशा प्रकारे हा लुकअप रिव्हर्स पण जातो. आता आपण इथे हॉरिझॉन्टल पाहणार आहोत. आता हॉरिझॉन्टल पाहणार आहोत. लुकअपमधील व्हेक्टर हा हॉरिझॉन्टल पण शोध घेऊ शकतो. लुकअप तसं करत नव्हतं, लुकअप फक्त व्हर्टिकल शोध घेत होतं. तर आता आपल्याला प्रॉडक्ट ID घेतला, कॉपी केला, इथे घेतला. नंतर सेल घेऊया, सेल कॉपी केला आणि इथे पेस्ट केला. आता आपल्याला सेल व्हॅल्यू मिळवायची आहे. तर इथे आपण लुकअप व्हॅल्यू काय देणार, इथे आपण लुकअप व्हॅल्यू काय देणार आहे, तर ही लुकअप व्हॅल्यू देणार आहे. ही लुकअप व्हॅल्यू, ही आली लुकअप व्हॅल्यू. आणि इथे आपल्याला सेल मिळवायचा आहे म्हणून आपण फॉर्म्युला मांडणार. हे झालं लुकअप. आता इथे फॉर्म्युला मांडताना आपल्याला काय करायचं आहे, काय पाहायचं आहे, प्रॉडक्ट ID आणि सेल. तर आपल्याला पूर्ण टेबल द्यावं लागेल.
हे पूर्ण टेबल दिलं आणि लुकअप व्हॅल्यू काय आहे तर ती ही आहे. लुकअप व्हॅल्यू ही आहे, कॉमा दिला आणि कुठे शोधणार आहोत आपण आणि काय शोधणार आहोत, प्रॉडक्ट IDवरून सेल शोधणार आहोत. म्हणजे आपल्याला आता इथं पूर्ण टेबल घ्यावा लागेल. तर हा टेबल आला. आता B003, ही B003मध्ये 365 आपल्याला व्हॅल्यू मिळाली. तसंच इथे नेम पण शोधू शकतो आपण. नेमवर नेम शोधायचं झालं तर आपल्याला इथे आता परत फॉर्म्युला द्यावा लागेल. इक्वल टू लुकअप, कशावरून शोधायचं आहे तर प्रॉडक्ट IDवरूनच शोधायचं आहे, कॉमा. आता आपल्याला काय शोधायचं आहे तर नेम शोधायचे, म्हणजे आपल्याला हे दोन कॉलम, हे दोन रो, हे कॉलम सिलेक्ट करून आपण एंटर करूया. इथे 3मध्ये कशिश 3 हे आहे, 3मध्ये कशिश 3 आहे, तर ते आपल्याला इथे मिळालं. तर हा 3मधला एक आकडा बदलून पाहू. 6, 6ला आलं 520 आणि नाव आहे सागर. 9 घेऊया. 9, 9ला सेल व्हॅल्यू आहे 275 आणि नाव आहे वरुण 9. तर अशा प्रकारे आपण सांगितलं नाही तरी व्हेक्टर लुकअपमधला व्हेक्टर प्रकार हा हॉरिझॉन्टली पण पाहू शकतो. तर हॉरिझॉन्टली किंवा व्हर्टिकली, हॉरिझॉन्टली जे टेबल असतं त्याला एच लुकअप म्हटलं जातं आणि व्हर्टिकली जे टेबल असतं त्याला व्ही लुकअप असं म्हटलं जातं. तर अशा प्रकारे आपण लुकअप हा पार्ट पाहिला आहे.